नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद गवस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म आपण भरला होता. काहींचे फॉर्म पेंडिंग राहिले तर काहींचे फॉर्म सबमिट पूर्णपणे झालेले आहेत. ज्या महिलांचे किंवा मुलींचे फॉर्म पूर्णपणे सबमिट झालेले आहेत त्यांच्या याद्या आता महाराष्ट्र सरकार जाहीर करत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पहिली यादी आपल्यासमोर आलेली आहे. काही जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत तर काही जिल्ह्यांच्या याद्या अजून आलेल्या नाही आहेत, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. तरी ही यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये धुळे कॉर्पोरेशन असं सर्च करा. धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्यानंतर तुम्हाला एक असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. धुळे कॉर्पोरेशनची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही धुळे कॉर्पोरेशनची यादी या ठिकाणी दाखवत आहे. काही ठिकाणी ही वेबसाईट जास्त वेळ घेत आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. थोड्या वेळानंतर ही वेबसाईट देखील फास्ट चालण्यास सुरुवात होईल. जर तुम्हाला या पेजवर एरर येत असेल तर तुम्ही हे पेज रिफ्रेश करा, म्हणजे तुम्हाला देखील ही परत यादी दिसून जाईल. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ही यादी या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. या सरकारने या प्रामुख्याने वॉर्डनुसार जाहीर केलेली आहे यादी. वॉर्ड एक, वॉर्ड दोन अशा अनेक नंबर या वॉर्डचे दिलेले आहेत. धुळे कॉर्पोरेशनची यादी वॉर्ड नंबर एकोणीसपर्यंत दिलेली आहे. या याद्यांमध्ये तुम्हाला डाउनलोड हा ऑप्शन दिलेला आहे. त्या याद्या सर्व तुम्ही डाउनलोड करून घेतला तरी चालतील. तुमचा वॉर्ड नंबर तुम्हाला माहिती असेल तरी देखील तुम्ही तुमच्या वॉर्डची यादी डाउनलोड करून घ्या. जर मित्रांनो, ही झाली फक्त धुळे जिल्ह्याची यादी. जर तुमच्या जिल्ह्याची यादी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुमचा जिल्हा कोणता आहे तो. आणि तुम्हाला सर्च करायचं करायची असेल तर तुम्हीही सर्च करू शकता तुमच्या जिल्ह्याची यादी अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची यादी कशी डाउनलोड करायची, कशी पाहायची हे तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे मी. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, तुमच्या म-, मैत्रिणींना, महिलांना शेअर करा, माता भगिनींना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही यादी डाउनलोड करण्यास त्यांना मदत होईल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.